नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
बालदिंडीने आदर्शगाव हिवरे बाजार झाले भक्तिमय. आज आदर्शगाव हिवरे बाजार येथे यशवंत माध्यमिक विद्यालय आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांच्या पुढाकाराने आषाढी एकादशीनिमित्त बालवारकऱ्यांचा दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सर्व विद्यार्थी वारकरी वेशभूषेत आले होते. झेंडे व टाळ, कपाळावर अष्टगंधाचा टिळा लावून वेशभूषेने वारकरी बनले होते. सर्व मुली सुंदर आवरून नटून थटून तुळस, टाळ, ग्रंथ घेऊन चालत होत्या. लयबद्ध टाळ वाजवत ज्ञानोबा तुकारामचा जयघोष करत दिंडी ग्रामपंचायत समोर पोहोचली. मुलींनी माऊली माऊली या गीतावर टाळासह सुंदर वारकरी नृत्य सादर केले. पालखीत विठ्ठल व रखुमाईची मूर्ती विराजमान झाली होती. पालखीचे स्वागत करण्यासाठी पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार, सरपंच सौ विमलताई ठाणगे, ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिंडीचे मुख्य आकर्षण म्हणजे विठ्ठल व रखुमाईच्या वेशभूषेतील चिमुकले, तसेच संत ज्ञानेश्वर, निवृत्ती सोपान, मुक्ताई वेशभूषेत मुले होती. सर्व ग्रामस्थ कुतूहलाने चिमुकल्यांकडे मंत्रमुग्ध होऊन बघत होती. ठिकठिकाणी विठ्ठल रखुमाईचे पूजन करण्यात आले. माऊली नृत्याने सर्वांचे लक्ष वेधून कौतुकाची थाप मिळवली. बालदिंडीचा समारोप ग्रामसंसदच्या प्रांगणात करण्यात आला. हा बालदिंडी उपक्रम मुख्याध्यापक मुरलीधर अमृते आणि बाबासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी दीपक ठाणगे, विजय ठाणगे, शोभाताई पवार, राजू नरवडे यांचे उत्तम सहकार्य लाभले. या उपक्रमाचे सर्व परिसरातून कौतुक होत आहे. पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार साहेब यांनी शिक्षक वृंदांचे भरभरून कौतुक केले. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.